कुटुंबामध्ये काही व्यक्ती अशा असतात ना की त्या आपल्या समजण्यापलीकडे असतात ना, ते आपल्याला समजून घेऊ शकत नाही, आपण त्यांना समजून घेऊ शकत. अशी लोक आपल्या आवाक्याबाहेर असतात, म्हणजेच आपल्या विचारांच्या पलीकडे असतात. हे आपण मान्य करायला हवं, कारण की त्याचाच आपल्याला योग्य तो उपयोग होतो. बऱ्याचदा कुटुंबामध्ये असे लोक असतात ज्यांना आपण अजिबातच मॅनेज करू शकत नाही, त्यांना आपण आवडतही नाही, आपण त्यांच्यासोबत धड बोलूही शकत नाही आणि आपण त्यांच्याजवळ राहूही शकत नाही. पण कुटुंब म्हटलं की या गोष्टी आल्याच प्रचंड प्रयत्न करून देखील समोरची व्यक्ती आणि त्यांचं वागणं हे आपल्याला हँडलच होत नाही. मग अशा वेळी तिथं आपण न थांबलेलंच बरं. अशा ठिकाणी आपण थांबूयात. प्रत्येकालाच अनेकांना जीवनामध्ये, कुटुंबामध्ये या गोष्टींचा अनुभव आलेला असेल की तिथं राहणं खरंच कठीण होऊन जातं. कुटुंब या विषयावरती आज मला बोलावंसं वाटतं, कारण की प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कुटुंब. त्यामध्ये सामावणं हे खरंच खूप कठीण होतं अनेकांच्या दृष्टीने. कुटुंबामध्ये फिट होण्याचा प्रत्येकाचा प्रचंड असा प्रयत्न असतो, पण शंभर टक्के ते यशस्वी होत नाही. आपल्याला तो रिस्पेक्ट, तो आदर आपल्या कुटुंबाकडून मिळत नसेल तर तिथे आपण भावनिकदृष्ट्या स्वतःला दूर केलं पाहिजे. आपण जर समोरच्या व्यक्तीकडून आदर, प्रेम, आपुलकीची भावना मनामध्ये ठेवली, मागतच बसलो तर ती आपल्याला मिळणार नाही हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. आणि आपल्या त्या अपेक्षा वाढतच गेल्या तर आपल्याला होणारा त्रास हा जास्त होणार आहे आणि आपली प्रगती ही खुंटणार आहे. कुटुंबाची परिभाषा ती नाही किंवा प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. काही कुटुंब एकत्र असतात, काही कुटुंबांमध्ये आपल्याला लांब लांब राहावं लागतं. या सगळ्यामध्ये एक गोष्ट ही नेहमी ठरलेलीच असते, ती म्हणजे एकमेकांना आपण किती आधार देतोय आणि एकमेकांच्या मताचा आपण किती आदर करतोय. प्रत्येकाला आपण समजून घेतोय का? आपण घरातल्या गोष्टी एकमेकांपासून लपवतोय का? आपण प्रत्येक गोष्ट व्यक्तीला किंवा प्रत्येक नात्याला त्याची त्याची जागा किंवा त्याचा त्याचा मान सन्मान हा देतोय का? या सर्व गोष्टींचा विचारही कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला आपण योग्य तो मान सन्मान देण्यासाठी विचार करणं गरजेचं असतं. बऱ्याचदा ना कुटुंबामध्ये फार कम्युनिकेशन किंवा कॉम्प्रोमाइज होतं. मी अजून असं काही केलेलं नाही आणि असं काय करू जेणेकरून एकमेकांमध्ये तुलना केली जाते. बऱ्याचदा नात्यांमध्ये या गोष्टी घडतात. मग आपल्याला हे लक्षात येत नाही की तुलना करत असताना आपण फक्त आपल्याला पाहिजे तेवढ्याच गोष्टींची तुलना करतो. हेही आपल्या लक्षात येत नाही की कुटुंबातल्या दोन व्यक्ती आहेत, त्या दोन व्यक्ती वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडच्या आहेत, वेगवेगळ्या विचारांच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीची आर्थिक परिस्थिती ही वेगळी असू शकते. त्यामुळे जेव्हा आपण तुलना करतो तेव्हा त्यावेळी आपल्याला समजायला हवं की प्रत्येक गोष्टीची तुलना केली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती तिचं सगळं रुटीन बाजूला ठेवून सोडून तिचं सगळं काही कुटुंबासाठी काम बाजूला ठेवून गरजेच्या वेळेला आपल्यासाठी धावून आली असेल तर प्रचंड असा वेळ समोरची व्यक्ती आपल्याला देते, तर तिथे आपण त्याची जाणीव नक्कीच ठेवली पाहिजे. अर्थात कुटुंबामध्ये कोणत्याच गोष्टीचा हिशोब होऊ शकत नाही हेही नक्की. कोण कोणासाठी किती करतंय याचं मोजमापही होणं शक्य नाही, त्याचा हिशोबही होत नाही, कारण कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती ही प्रत्येकासाठी काही ना काहीतरी करत असते. असं होऊ शकत नाही की कोणीतरी एकच व्यक्ती करतेय. जर समजा आपण भावा भावा बहिणीचं उदाहरण जरी घेतलं तरी असं होऊ शकणार नाही की भावासाठी बहिणीवरती खूप सारं प्रेम असतं किंवा भावाचंच बहिणीवर खूप सारं प्रेम. अशा या छोट्या छोट्या गोष्टी असतात. सासूने सुनेसाठी बऱ्याच गोष्टी केल्या असतील किंवा सुनेने सासूसाठी अनेक भरपूर गोष्टी केलेल्या असतील. त्यामुळे मीच सर्व करते किंवा मीच सर्व काही करते म्हणून मलाच सर्व सन्मान हवा. समोरच्याची किती सॅक्रिफाईस केलेलं आहे हे देखील प्रत्येकाला समजलं पाहिजे. समोरच्याला सांगणं बंद करूयात, कारण त्याने काय होतं माहिती का, सतत तेच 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 बोलल्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या मनातून आपला जो आदर असतो ना तो कमी व्हायला लागतो. जर कोणी आपल्याला अगदीच मनापासून आपल्या नात्यांसाठी काहीतरी करायचं आहे तर तिथे हे बोलून दाखवलं नाही ना गेलं नाही पाहिजे की मी किती करतेय, मग त्याची काहीच व्हॅल्यू राहत नाही. हिशोब हा कधीच होऊ शकत नाही. प्रत्येक जण प्रत्येकासाठी बऱ्याचशा अशा गोष्टी करत असतो. प्रत्येक आपापल्या जागी आपापल्या परीने आपण काय करतो यातून थोडंसं बाहेर पडून समोरची व्यक्ती काय करते याकडे जाणीवपूर्वक लक्ष देण्याची गरज असते. आणि आपल्याकडे कोणीतरी काहीतरी करत असेल त्याबद्दल जाणीव ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं. एकमेकांना काय हवं असतं? चांगले प्रेमाचे गोड शब्द हवे असतात. नात्यांमध्ये हे खूप गरजेचं असतं. एकमेकांशी गोड बोलणं, काय चूक आहे काय बरोबर आहे या गोष्टींमधला फरक समजून घेणंही गरजेचं असतं. जर एखादी गोष्ट चुकतेय चुकत असेल तर तिथे स्पष्टपणे बोललं गेलं तर त्याचा आदर ठेवणंही गरजेचं असतं. जर एखाद्या व्यक्तीच्या गैरव्यवहारामुळे आपण जर तिची चूक किंवा तिची साथ देत असू तर त्यामुळे संपूर्ण कुटुंबाचे नुकसान होणार आहे. आणि म्हणूनच काय तर ते योग्य काय अयोग्य काय बरोबर याचा एकदा ना दहा वेळा विचार केला पाहिजे. एकमेकांची मतं विचारात घेऊन आपण निर्णय घेतले पाहिजे तरच तर कुटुंब टिकतं. त्यानेच कोणा दोघांनीच निर्णय घ्यायचा आणि आपल्या निर्णयावरती व्यक्तीवरती तो थोपायचा इतरांवरती, हे कितपत योग्य आहे? बऱ्याचदा गैरसमज निर्माण होऊ शकतात यामुळे. पण आपण मॅच्युअली किंवा गैरसमज झाला म्हणून आपण त्याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे असं कोणतंच नाही की त्यामुळे कुटुंब नाही तर कुटुंबामध्ये गैरसमज निर्माण होतात. असं कोणतंही कुटुंब नाही की जिथे गैरसमज निर्माण होत नाही. लोक एकमेकांसाठी काही करत नाही, गोष्ट करत असतात ते आपल्याला एकमेकांना आधार देण्यासाठी. मानसिक आधाराची गरज ही कुटुंबाला प्रत्येकालाच असते. जो आधार आपण आपल्या योग्य वेळेला मिळत गेला ना तर आपण हे खूप जास्त चांगलं आयुष्य जगू शकतो.
आपल्या कुटुंबासोबत कुटुंबातले लोक काय करतात, त्यांचं काम काय आहे, त्यांचं रुटीन कशा प्रकारे आहे हे देखील समजून घेता आलं पाहिजे. याचा आपण अभ्यासही केला पाहिजे आणि त्याचा आपण आदर देखील केला पाहिजे. कुटुंबामध्ये छोटे छोटे प्रॉब्लेम्स, एक व्यक्ती पहाटे उठते तर एखादी व्यक्ती रात्रभर अभ्यास करून काम करून सकाळी चार वाजता झोपत असेल, शंभर टक्के त्या दोन व्यक्तींचं रुटीन हे वेगवेगळं असू शकतं, पण म्हणून त्या दोन व्यक्तींची दिनचर्या प्रचंड वेगळी असणार आहे. समोरच्या व्यक्तीला ती समजून घेता आली पाहिजे. तेव्हा त्या व्यक्तीने जज न करता समोरच्या व्यक्तींबद्दल कोणतंही स्टेटमेंट पास न करता त्यावेळेला त्या व्यक्तींना आपापल्या जागेवरती आपापल्या पद्धतीने कुटुंबासाठी किंवा तिच्या आयुष्यामध्ये त्या व्यक्तीने आजपर्यंत ज्या गोष्टी केल्या त्याचा आदर ठेवला पाहिजे. जर तिने ते चांगलं काम केलेलं असताना तिला कौतुकाची थाप आपण देऊ शकत नाही, तर समोरच्या व्यक्तीला जज करण्याचा देखील आपल्याला अधिकार नसतो. हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. समोरची व्यक्ती काय म्हणते, तिचा उद्देश काय आहे, तिचं मत काय आहे हे देखील आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. सतत एखाद्यावरती आरोप करणं, आपण एकमेकांसोबत राहतोय, आपल्याला एकमेकांसोबत आयुष्य जगायचं आहे, म्हणून मीच खरा किंवा मी म्हणेल तेच खरं. नात्याने आपलं जीवन सजलेलं आहे आणि इतकं सजलेलं असताना आपण समोरच्या व्यक्तीला किंवा समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावरती पाच मिनिटं थांबून विचार देखील करू शकत नाही का? प्रचंड त्रास झाल्यानंतर एखादी व्यक्ती जर अग्रेसिव्ह होत असेल किंवा रागीट झाली असेल तर ती असं का वागते याचाही विचार करणं गरजेचंच आहे ना, की त्या व्यक्तीला सतत दोष देणं, त्या व्यक्तीच्या खांद्यावरती आपण संपूर्ण जबाबदारी टाकतोय, सोपवतोय, ती व्यक्ती शांतपणे तिची जबाबदारी निभवत आहे आणि आपली अपेक्षा हीच असते की तिने ती शांतपणे जबाबदारी पार पाडावी. पण त्या ओझ्यामुळे त्या व्यक्तीला तिचं तिचं वेगळं आयुष्य आहे, तिची तिची वेगळी स्वप्न आहेत, तिचं तिचं असं तिला वेळ हवा आहे, तिचं तिला मान सन्मान हवा आहे, तिला आदर देखील हवा आहे. मग अशा या व्यक्तींना गृहीत न धरता तिला तिचं योग्य तो दर्जा दिला, जागा घरामध्ये दिली पाहिजे. याचा आपण कधी विचार करतो का? आपण हा विचार आपण केलाही पाहिजे. कुटुंबामध्ये हे गरजेचंच असतं. कुटुंबाची व्याख्या ही प्रत्येकाला समजून घेता आली पाहिजे. पुन्हा एकदा वेगवेगळी असू शकते, पण जिथे लपवाछपवी होते, मतांचा आदर अनादर व्हायला लागतो, जिथे घरामध्ये दोन दोन ग्रुप्स ग्रुप्स पडतात तिथे अजिबातच आनंद टिकत नाही. तिथे फक्त तुलना होत जाते. बऱ्याचदा जावाजावांमध्ये तुलना होते, मुलांमध्ये तुलना होते, नणंद भावजांमध्ये तुलना होते, सासू सुनांमध्ये देखील तुलना होते, अशा वेगवेगळ्या नात्यांमध्ये, बहिणी बहिणींमध्ये. पण या सगळ्यामध्ये आपण याचा विचार केला आहे का की प्रत्येक व्यक्तिमत्व, प्रत्येकाचं व्यक्तिमत्व हे वेगळं असतं, प्रत्येकाची जीवन जगण्याची पद्धत ही वेगळी असते. आपल्याला जर एकत्र चालायचं असेल तर प्रत्येकाच्या पद्धतीनुसार हे कमी जास्त गोष्ट होतच राहणार आहे. त्या वेळेला आपण एखाद्याच्या गोष्टीची डिमांड समोरच्या व्यक्तीकडे करतो, त्यावेळी समोरच्या व्यक्तीला त्याचं त्याचं बर्डन किंवा त्याचा त्याचा प्रभाव हा नाही नसतो. प्रेशर तिला का द्यायचं, आपण देत नसतो.
याचा सुद्धा विचार करता आला पाहिजे. प्रत्येकाला छान आनंदाने जगायचं असतं, प्रत्येकालाच मन मोकळं जगायचं असतं. आपण एकमेकांना कमीपणा दाखवत एखाद्याच्या सगळ्या चांगल्या कामावरती पाणी सारून आपण किती छान आहोत आणि आपणच किती ग्रेट आहोत असं जर म्हणत बसलो तर मग कोणालाच आनंद मिळणार नाही, आपल्याला स्वतःला देखील आनंद मिळणार नाही. आजकाल नाती, पैसा या सर्व गोष्टीची दिनचर्या, आरोग्य या सगळ्या गोष्टींची सांगड ही घालावीच लागते, ती गरजेची आहे. या सगळ्या गोष्टींची सांगड घालत असताना नाकी नऊ येतात. स्वतःचं अस्तित्व टिकवणं देखील गरजेचं असतं आणि इथे समजून घेणंही गरजेचं असतं. ज्याने आपल्याला समजून घ्यावं असं प्रत्येकाला वाटतं वाटत असतं, अशा वेळेस बऱ्याचदा आपल्याला समजून देखील घेतलं जात नसतं. पण तरीही आपल्याला असं वाटतं की आपल्याला कोणीच समजून घेत नाही, असे सुद्धा प्रकार होऊ शकतात. प्रत्येक घरामधली नाती किंवा प्रत्येकाची ही वेगळी गोष्ट असू शकते. प्रत्येकालाच आपण स्वतः बरोबर आहोत असं वाटत असतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे की आपल्या स्वतःला असं समोरच्या व्यक्तीच्या स्वाधीन ठेवायचं आणि त्याच्या जागी जर मी असते किंवा मी असतो तर मी काय केलं असतं याचा दहा वेळा विचार करायचा. म्हणजे आपल्या लक्षात येतं की चूक काय आणि बरोबर काय. मुळात चूक आणि बरोबर हे लक्षात येण्यापेक्षा ती व्यक्ती तशी का वागली, तशी का म्हणाली, समोरची व्यक्ती अशी का वागत आहे, तिचं म्हणणं काय, ती असं का बोलली हे लक्षात येईल. ज्या वेळेला आपण स्वतःला ती त्या व्यक्तीच्या जागी ठेवू त्यावेळी स्वतःच्या रोलमध्ये असताना आपल्याला आपल्या सगळ्या गोष्टी हे छान वाटू शकतात. की ज्या वेळेला आपण समोरच्या मते स्वतःला बघू त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की खरंच त्या व्यक्ती इतकं आपलं आपण केलं असतं का, किंवा त्या व्यक्तीचं आयुष्य आपण जगू शकलो असतो का. प्रत्येकालाच आपली दिनचर्या ही धावपळीची वाटू शकते आणि ती सर्वांचीच असते, ना की फक्त काम करणाऱ्यांचीच. आपली दिनचर्या धावपळीची आहे. प्रत्येक जण कशा ना कशामध्ये अडकलेला आहे. प्रत्येकजण काही नाही काही करण्यासाठी धडपडतोय, पण आपल्याला असं वाटतं की आपण एकटेच सगळं काही करत आहोत. आपण या भ्रमातून थोडंसं बाहेर पडूयात का? आपल्या आजूबाजूला वावरणारे लोकसुद्धा कष्ट करतात, मेहनत करतात, त्या त्रासामध्ये ते आहेत, धावपळीमध्ये आहेत, याचा स्वीकार आपण करूया. फक्त काही जण असे वागतात ना की काही जण शांतपणे आपलं काम करत राहतात, सतत सहानुभूती मिळवणं, सतत मी किती करतोय, त्रासामध्ये आहे, मलाच किती सगळं सहन करावं लागतं, मलाच किती सगळं करावं लागतं, ह्या व्यक्तिमत्वावरती झालेला नकारात्मक परिणाम आणि ही सहानुभूती मिळवण्याची भावना जी सवय आहे ना, ती आपण थोडीशी बाजूला सारून याच्या पलीकडेही एक आयुष्य आहे हे जगायला शिकता आलं पाहिजे. त्याची सुरुवात तर करूया. आपण स्वतःला तेवढ्याच कुंपणमध्ये, कम्फर्ट झोनमध्ये बांधून ठेवतो, त्यामुळे तेवढ्याच बॉक्समध्ये बसवतो की तेवढ्यापुरतंच आपण जगत असतो. त्यामुळे त्या कम्फर्ट झोनमधून त्या पलीकडे आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे, काहीतरी झालेलं पाहिजे.
त्यामुळे समोरच्या व्यक्तीला डायरेक्टली जज करणं हे कितपत योग्य आहे? एखाद्या व्यक्तीच्या निर्णयामध्ये येण्यापेक्षा आपण थोडंसं त्यातून थांबून बघितलं पाहिजे की नेमकं काय झालेलं आहे, नेमकी परिस्थिती कशामुळे ओढावली आहे. कारण आपल्यामध्ये काही करण्यामुळे किंवा आपल्यामध्ये पडण्यामुळे कोणा तिसऱ्याचा व्यक्तीचा प्रचंड त्रास होऊ शकतो. म्हणून त्या व्यक्तीला जो तो आदर, मान, सन्मान आपण दिलाच पाहिजे. त्यांच्या मतांचा आपण आदर केला पाहिजे. जर कोणी छान काम करत असेल तर त्याला नक्कीच छानही म्हणता आलं पाहिजे. त्याची पाठ आपण कौतुकाने थोपटली देखील पाहिजे. जर कोणी चुकत असेल तर त्याला बसून आपण त्याची चूक देखील सांगितली पाहिजे. जर कोणाला प्रेमाची गरज असेल, काळजीची गरज असेल तर त्या व्यक्तीला त्याच्या प्रती आपण प्रेम आणि काळजी देखील दाखवली पाहिजे. कुटुंब हे अनेक व्यक्तींनी मिळून बनतं. त्यामुळे त्या कुटुंबामध्ये जे निर्णय होत असतात ना, ते निर्णय प्रत्येकाच्या विचाराने घेतले पाहिजेत. आपण वर्षानुवर्ष एखादी गोष्ट एक आपल्याच कुटुंबातल्या व्यक्तीपासून लपवून ठेवतो, हे बरोबर आहे का? बऱ्याचदा गैरसमज हे याच तर कारणामुळे होतात आणि नातीही तुटतात. आणि म्हणून आपण हे गैरसमज निर्माणच होऊ नयेत म्हणून यासाठी प्रयत्न करायला हवेत, आधीपासूनच प्रयत्न करायला हवेत. पारदर्शीपणा हा प्रत्येक कुटुंबाचा अविभाज्य घटक असतो, तो असलाच पाहिजे. आपण एकमेकांच्या जास्तीत जास्त मध्ये जातोय का याचा देखील आपण विचार केला पाहिजे. कोणी किती काम करते, कोण किती काम करत नाही याच्यापेक्षा कोण कोण छान छान करतंय, त्यामुळे त्यांना प्रोत्साहन देऊयात, एकमेकांचं मन जपूयात, एकमेकांना समजून घेऊयात. मानसिक खच्चीकरण करण्यापेक्षा आपण एकमेकांना मानसिक आधार देऊयात. प्रत्येकाचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. सध्या या धावपळीच्या जगामध्ये, सगळ्या ओढाताणीमध्ये, या पळापळीमध्ये प्रत्येक जण फक्त आणि फक्त कोणीतरी आपलं असावं, कोणीतरी आपल्याला मी आहे तू करत राहा, इतकी साधी भावना म्हणावी. आपली अपेक्षा देखील असू शकते ना. आपण समोरच्या व्यक्तीला छान प्रेमाचे दोन शब्द देऊ शकत नसू तर मग या कुटुंबामध्ये कधीच आनंद टिकणार नाही. आणि एखाद्या कुटुंबामध्ये जर आनंद टिकवायचा असेल, त्या व्यक्तीसाठी भरपूर गोष्टी केल्यानंतर, तिच्यासाठी भरपूर प्रयत्न केल्यानंतर देखील तिथून काही निष्पन्नच होत नसेल तर आपण अशा ठिकाणी थांबलेलंच पाहिजे. आपले प्रयत्न थांबवले पाहिजेत. कारण बऱ्याचदा समोरच्या व्यक्तीला आपल्याला खूप द्यायचं असतं, पण आपण जे देतो किंवा आपण जे करतो समोरच्या व्यक्तीला कळतच नसतं आणि मग ते आपल्यावरच चिडणार आहेत हे देखील ठरलेलंच असतं. साधं उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला आपल्याला खूप काही द्यायचं आहे, आपल्याबद्दल जास्त काही करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते, पण आपण मात्र त्यांना कमी समजतो. आपण मात्र ते त्यांना होऊच शकत नाही या भावनेने त्यांना मागे ओढतो. तुमचा हेतू वाईट नाही हे त्या व्यक्तीला कळतच नाही. समोरच्या व्यक्तीची द्यायची कॅपॅसिटी नसेल तर तिथे थांबलेलंच बरं.
प्रयत्न केल्याने समाधान आपल्याकडे आहे. बऱ्याचदा प्रयत्न केल्यानंतर नाती छान होतात, गुंताही सुटतो, पण बऱ्याचदा आपण या गुंत्यामध्ये अडकतो. गुंता सोडवायला जातो आणि त्या गुंत्यामध्ये आपणच अडकतो, कारण समोरचा व्यक्ती समजून घ्यायला तयारच नसतो, तो गुंता सोडवायला तयार नसतो, त्या व्यक्तीला तो सोडवायचाच नसतो. आणि म्हणून सतत तो गुंता सोडवायला जाण्यापेक्षा अशा वेळी लांब थांबून आपण फक्त बघत राहायचं आहे, काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे. कारण प्रत्येकाचं अस्तित्व निर्माण करण्याच्या मागे जर लागायचं असेल किंवा लागला तर सतत आपण नको त्या ठिकाणी प्रयत्न करत राहिलो तर आपण स्वतःच कुठेतरी हरवून बघू, तिथून काहीही निष्पन्न होणार नाही. आपला वेळ, आपले कष्ट हे वाया जाणार आहे. त्यामुळे अशा ठिकाणी आपण आपल्या स्वप्नांच्या मागे लागूयात ना, न थांबता. काही नातीही लांब राहूनही निभायची असतात. काही नात्यांमध्ये जवळजवळ असताना देखील त्यांचा भावनिकदृष्ट्या त्याग करायचा असतो, जेणेकरून ते काय वागतात याचा परिणाम आपल्यावरती होणार नाही. जवळ राहणारे नातीही भावनिक त्रास देणारी असतात. आपल्या आरोग्यावरती त्याचा परिणाम व्हायला नको याची काळजी देखील घेता आली पाहिजे. आपल्या कामावरती आपोआप आपलं लक्ष केंद्रित व्हायला लागतं. म्हणून थोडंसं सगळं बाजूला सोडून आपण स्वतःचं कुठेतरी स्वार्थी झालं पाहिजे. आपण आपल्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आपण स्वतःसाठी आपल्या स्वप्नांवरती काम करायला सुरुवात केली पाहिजे. तिथेच थांबून सुद्धा कर्तव्य निभवता येतात. आता जर आपण काहीतरी केलं तर भविष्यात आपल्याला काहीतरी मिळेल, हा जर कन्सेप्ट लक्षात ठेवला, हा हेतू आपण तिथे पडायलाच नको ना. ज्या गोष्टी आपल्याला मिळणार नाहीत त्या गोष्टींमध्ये अडकून पडण्यात काहीही अर्थ नाही. ज्या गोष्टी आपल्याला मिळणारच नाहीत, भविष्याचा किंवा वर्तमानाचा काहीही ताळमेळ बसू शकत नाही. त्यामुळे अशा ठिकाणी आता आपण कोणाला किती वेळ देतोय, मी पुन्हा पुन्हा प्रत्येक नेहमीच या गोष्टी सांगते की आपण कोणामध्ये किती अडकले जातो, कोणासोबत आपण किती वेळ घालवतो, त्या व्यक्तीला तितकाच वेळ आपल्यासोबत द्यावासा वाटतो का, किंवा आपल्या चांगल्या गोष्टींची चर्चा किंवा वाईट गोष्टींची चर्चा कोण किती करते, या सगळ्या गोष्टी समजून घेता आल्या पाहिजे. ते प्रत्येकाच्या आयुष्यात येतच राहतात अडीअडचणी, त्यामुळे या सगळ्याचा स्वीकार करणं देखील गरजेचं आहे. जास्तीत जास्त स्वतःवर काम करणं, आत्मपरीक्षण करत राहूया, आपलं नेमकं कुठे चुकतं, आपण कुठे थांबलं पाहिजे. आयुष्य जगण्याचा प्रयत्न करूयात, आपण एक चांगलं नागरिक होण्याचा प्रयत्न करूयात, एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करूयात, जिथे आपली स्वतःची अशी एक बाजू असेल, आपली गरज तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करूयात, जिथे आपलं आयुष्य सजवण्याला किंवा सजवण्याने उत्तम राहील. प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये स्वतःचं अस्तित्व जपण्यासाठी लागणारा वेळ हा देताही आला पाहिजे. तितकाच वेळ समोरच्यानेही आपल्याला देणं गरजेचं असतं, तरच नात्यांमधला बॉन्ड हा टिकून राहतो. अनेक ठिकाणी नात्यांमध्ये देवाणघेवाण ही फक्त अपेक्षांच्या दृष्टीने केली जाते.
त्यामुळे नात्यांमध्ये हो येणारे गैरसमज हे खूप वाढले जातात. तुलना, एकमेकांमध्ये भेदभाव भेदभाव ही कुटुंबाला लागलेली कीड असते. त्यामुळे कुटुंबामध्ये या गोष्टीचा अभाव किंवा या गोष्टींची कमतरता, या गोष्टी होणार नाही याची काळजी ही प्रत्येकालाच घेता आली पाहिजे. कुटुंब हे प्रत्येकाच्या जीवनाचा जिव्हाळ्याचा विषय असतो आणि या कुटुंबामध्ये अनेक जण अडकून पडलेले आहेत. जर तुम्ही अशा कुटुंबामध्ये अडकून पडले असाल जिथे तुम्हाला मान सन्मान किंवा तुमच्या स्वतःचं अस्तित्व टिकवणं हे कठीण होत आहे, समोरच्या व्यक्ती जर समजून घेण्याच्या नसतील, समजून घेण्याच्या पलीकडे त्यांना समजवत बसू नका. अशा ठिकाणी थांबून स्वतःच्या आयुष्याची वाटचाल ही स्वतःकडे घ्या. स्वतःचं आयुष्य स्वतःच्या कंट्रोलमध्ये ठेवा. अशा भावनिक नात्यांमध्ये गुंतून राहण्यापेक्षा स्वतःच्या जीवनाची वाटचाल स्वतः करा. नक्कीच जीवनामध्ये बदल घडून येतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा नवीन विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.